सांगायचं तर या टोलबद्दल अनेक तक्रारी प्राप्त होत्या, अनेक वेळा आंदोलनही झाली, त्या पद्धतीने आम्ही त्याच्यात सहभाग घेतला होता. परंतु 4 तारखेला इथं प्रवास करत असताना अनेक लोकांनी सांगितलं की ताई इथं म्हणतात की तुम्हाला मोफत आहे आणि पुढे गेलं की मेसेज येतो आणि पैसे कट होतात. म्हणून मग आम्ही त्यांना जाब विचारायला टोल नाक्यावर आलो आणि आम्ही आल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आमचे CO इथे आज नाही आहेत, CO रजेवर आहेत, तर आपण एक मीटिंग ठेवूयात 7 तारखेला. म्हणून आम्ही ठीक आहे म्हटलं की आता ते त्यांच्या घरगुती अडचण होती म्हणून ते नव्हते. 7 तारखेला मीटिंग आल्यानंतर आम्ही तुमचा टोलचा करार कसा आहे ते आम्हाला दाखवा अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केला. त्यामध्ये एका बाजूला 17 किलोमीटर आणि एका बाजूला माझ्या माहितीप्रमाणे 110 किलोमीटरचा सर्व्हिस रोड आहे. पण तुम्ही जर बघितलं तर सर्व्हिस रोड इथला एका बाजूचा बंद आहे. दुसरं, मेंटेनन्ससाठी आणि ऑपरेशनसाठी इथे खूप पैसे खर्च केले जातात, पण मेंटेनन्स जर बघितलं म्हणजे आमच्याकडे परवा एक शिष्टमंडळ पाटसचं आलं की हा जो उड्डाण पूल आहे किंवा दोन्ही बाजूला लाईट व्यवस्था करण्याची गरज आहे, तर कुठल्याही प्रकारच्या लाईट व्यवस्था नाही आणि रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेले. जर एवढा पैसा सरकार मेंटेनन्ससाठी खर्च करत असेल तर हा मेंटेनन्सचा पैसा जातो कुठे, हा प्रश्न आमच्या पुढे. आणि पाटस व्यापारी संघाने पण एक आम्हाला निवेदन दिलं होतं की बाबा इथल्या नागेश्वर व्यापारी संघाने दिलं होतं की आम्हाला या उड्डाण पुलावरच्या स्ट्रीट लाईट चालू करून देण्याबाबत. त्यांचं असं म्हणणं आहे काही गोष्टी आमच्या हातात नाहीत, आम्ही NH हायवेला ते पाठवू. ठीक आहे, जे त्यांच्या हातात नाही, परंतु त्या दिवशी त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की कराराप्रमाणे तुमचा रस्ता झालाय की नाही, हो किंवा नाही मध्ये सांगा. पण त्यांनी घोळून घोळून आम्हाला चुकीची उत्तरं आणि उडवा उडवीची उत्तरं दिली. आल्या आल्या आज त्यांनी आम्हाला 2020ला एक आंदोलन झालं होतं, वसंत साळुंके यांनी उपोषण केलं होतं, तेव्हा त्या आंदोलनाचा एक ड्राफ्ट आम्हाला दाखवला आणि त्यांनी असं सांगितलं की बाबा त्या दिवशी या तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल यांच्या समवेत बैठक होऊन पाटस व पाटस परिसरातील गावांना मोफत टोल फ्री गाड्या आम्ही इथे सोडू असं त्यांनी सांगितलं. आम्ही त्यांना गावं विचारली की बाबा कुठली गावं ठरली होती, तर त्यांना गावांची नावंही सांगता येईल. याचा अर्थ हे टोल जे चालवतात हे आमदारांची सुद्धा फसवणूक करतायत की काय, अशा प्रकारचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आता तुम्ही बघितलं असेल पत्रकार महोदय साहेब, आपण सगळेजण सर्वच पत्रकार इथं उपस्थित होते की त्यांनी एक सुरुवातीला आम्हाला यादी आणून दाखवली की 711 पुढे ही 711 लोकांची यादी आणून दिली आणि सांगितलं की आम्ही एवढ्या लोकांना फ्री सोडू. त्याच्यानंतर इथं ह्याच्यात गावांची नावं नमूद केलेली नव्हती, म्हणून आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला कुठली गावं आहेत, जर ते पाटस आणि परिसर म्हणतायत तर आम्हालाही आमचे जे दौंडचे नागरिक आहेत त्या गावांना सांगायचंय की तुम्हाला इथून टोल फ्री आहे, जे पूर्वी 2020 साली आश्वासित केलेलं आहे. जेव्हा आम्ही कागद मागितला आणि गावांची यादी मागितली, त्यानंतर त्यांनी एक भली मोठी यादी आणून दिली आणि आम्हाला हे दाखवलं. आता नक्की हे खरं का हे खरं, हाही प्रश्न आम्हाला पडलेला आहे, कारण दोन दप्तरं, दोन वेगळ्या याद्या आमच्याकडे आणून दिल्या. दुसरं, जर तुम्हाला 2020 साली जर तुम्ही शाश्वत केलं होतं की ह्या पाटस व पाटस परिसरातील गावांना फ्री आम्ही देऊ, तर 2020 पासून 25 पर्यंत ह्या गावातल्या किती लोकांचा टोल तुम्ही वसूल केलेला आहे आणि तो जर तुम्ही वसूल केलेला आहे त्याचा दुपटीची रक्कम आमच्या नागरिकांना परत देण्यात यावी, अशा प्रकारची मागणी सुद्धा आम्ही केलेली. बघितलं असेल, एक तर ती पहिली यादी दिली, त्यात काही भिगवणच्या गाड्या. आम्हाला आमची सरकारकडे अशी मागणी आहे किंवा टोलला मागणी आहे, दौंड तालुक्यातल्या टोलवर जर भिगवणच्या गाड्या फ्री जात असतील तर इंदापूरच्या टोलवर पण दौंड तालुक्याच्या सगळ्या गाड्या फ्री जातात. हा तर टोल फ्री होईलच, परंतु तिकडेही फ्री केलं जाईल. काय नियमावली काय आहे नक्की टोलची, कुठल्या पद्धतीने का कोणाच्या दबावाखाली टोल चालतोय हेही आम्हाला कळत नाही. त्याच्यामुळे याच्यात काही झालं, प्रत्येक वेळेस मीटिंग असताना पोलिसांना बोलवलं गेलं. आम्ही काय दहशतवादी आहोत? अहो, दहशतवादी तर ही जी बिल्डिंग आहे ना, ही बिल्डिंग आहे जिथं लोकांना ट्रेनिंग दिलं जातं. तुम्ही बघितलं असेल तर 10 गेट आहेत आत जायला. असं काय चालतं इथं, हा मोठा प्रश्न मला आहे. आणि आम्ही जर आमची भूमिका विचारायला आलो तर आम्हाला लगेच पोलिसांचा दबाव आमच्यावर येतो. हे नक्की चाललंय काय? आणि जसं सागरदादांनी सांगितल्याप्रमाणे तिन्ही चारी बाजूला दौंड तालुक्याला टोल आहे. दौंड तालुक्यातला हा टोल इलिगल आहे असं साळुंके साहेबांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं हा टोल दुसरीकडे नेण्यात यावा आणि दौंड तालुक्याला टोलमुक्त करावं, हीच विनंती आहे.